नमस्कार. सुप्रसिद्ध मराठी अभिनेता सुशांत शेलार दुसऱ्यांदा लग्नबंधनात अडकल्याची बातमी सर्वत्र पसरत आहे. चला तर मग जाणून घेऊया खरी माहिती. सुशांत शेलार हा मराठी अभिनय विश्वातील एक अतिशय ताकदीचा आणि होतकरू अभिनेता आहे. गेल्या अनेक वर्षात सुशांतने मराठी कलाकारांसाठी अनेक कामगिरी देखील केल्या आहेत. सुशांतचं दुसरं लग्न झालं आहे अशा व्हिडिओज आणि बातम्या सर्वत्र व्हायरल होत आहेत. होय, सुशांतने दुसरं लग्न केलं आहे. मात्र त्याने हे लग्न आपल्या पहिल्या पत्नीसोबतच केलं आहे. हे लग्न या जोडप्याने अतिशय मराठमोळ्या पद्धतीने केलं असून आगरी कोळी नृत्य देखील करण्यात आलं होतं. या जोडप्याला एकुलती एक मुलगी असून त्यांच्या मुलीने देखील आपल्या आईबाबांच्या लग्नात सहभाग घेतला होता. अतिशय छान आणि पारंपरिक पद्धतीने पुनर्विवाह करत या जोडप्याने पाहुण्यांचे आभार मानले व आशीर्वाद देखील घेतले. या लग्नामुळे सुशांत आणि त्याची पत्नी साक्षी यांना भरभरून शुभेच्छा दिल्या जात आहेत.